असं वाटतं ती त्यांच्या पक्षाची सभा होती, आता त्याच्यामध्ये काही झालं नाही झालं ते माझ्या कानावर अजून नाही, तर ह्या विषयाच्या संदर्भात मला काही कल्पना नाही.
श्रीराम पाटलांना मुक्ताईनगरहून लाखोची लीड देईल, नाहीतर मी जबाबदारी असे रोहिणी खडसे म्हणाले आहेत, त्याबद्दल काय सांगा?
मला असं वाटतं की मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये आपण मागे सुद्धा बघितलं असेल की 60,000चं लीड मला त्या विधानसभेमधनं मिळालं होतं आणि यावेळेस सुद्धा जो मुक्ताईनगर विधानसभेचा मतदार आहे तो माझ्या पाठीशी आहे, कारण की शेवटी काही झालं ते माझं होमटाऊन आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तिथल्या मतदारांवर की त्यांनी आत्तापर्यंत नेहमी माझी साथ दिलेली आहे आणि यावेळेसही जास्तीत जास्त मतांनी मला ते निवडून आणतील.
दुसरं कांद्याचं
ते केंद्र सरकारने कांदाबंदी उठवली आहे, तर कशासाठी कांदाबंदी उठवली आता?
लोकांचीच मागणी होती की गेल्या आपण बघतोय की गेल्या अनेक महिन्यापासून जो विषय कांद्याचा वारंवार आपल्या समोर येत होता आणि खरोखर कांद्याच्या संदर्भामध्ये तशी परिस्थिती पण होती आणि वारंवार सगळ्याच खासदारांच्या माध्यमातून त्यासाठी पाठपुरावा झाला होता सरकारकडे की ती जी निर्यात आहे ती बंदी उठवली पाहिजे आणि सरकारने तो निर्णय घेऊन एक शेतकऱ्यांना दिलासा ह्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे जे काही विषय असतील ते नक्कीच आमच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे वारंवार आम्ही ते मांडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त काय चांगलं त्यांच्यासाठी काम करता येईल ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
ताई, 8 तारखेला अमितजी शहा यांची सभा होणार आहे, त्याबद्दल?
अजून तसं कुठलाही निर्णय झालेला नाहीये. सभांचं शेड्यूल आल्यानंतर ते आमच्या अधिकृत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा नेत्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या माध्यमातून कळवण्यात येईल.
काही गावांमध्ये असं विचारलं जात आहे तुम्हाला की कामच झालेले नाही आहे.
बघा, आता ह्या प्रश्नावर मी आधी सुद्धा सांगितलेली नाहीये. जर कामं झाले नसते तर कदाचित मला पक्षाने परत उमेदवारी दिली नसती किंवा सर्वेमध्ये माझं नाव पुढे आलं नसतं. आज जे काही रिपोर्ट येत आहे की रावेर मतदारसंघातली ही जागा भारतीय जनता पार्टीकडे आज राहणार आहे, म्हणजे महायुतीकडे राहणार आहे, महायुतीचे उमेदवार म्हणून मी इथून निवडून येणार आहे. आज जनतेमधला कौल आहे आणि शेवटी पक्षाने माझ्यावर जबाबदारी मागचे 10 वर्ष जी टाकलेली आहे त्या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत मी कामं पोहोचवण्याचा प्रयत्न केला. याचा सगळा लेखाजोखा मी ह्या येणाऱ्या पुढच्या 4-5 दिवसामध्ये घरोघरी हाऊस टू हाऊस मी पोहोचवणार आहे की मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही काय कामं केलेली आहे. मग ते व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील किंवा नॅशनल हायवेचे कामं असतील, रेल्वेचे कामं असतील किंवा कृषी क्षेत्रात जे काही कामं केलेली आहे 10 वर्षात ते असतील.
मी गॅरंटीने सांगते की आम्ही 10 वर्षामध्ये भरपूर कामं केलेले आहे. आज लोक त्याचा अनुभव घेत आहे. आज जे लोक विरोधक माझ्यावर ह्या पद्धतीने टीका करत असतील, माझा एकच प्रश्न त्यांना आहे आणि तुम्ही पण माध्यमांनी त्यांना विचारावं की जो नॅशनल हायवे झालेला आहे हा कोणाच्या माध्यमातून झालेला आहे, कोणाच्या काळात झालेला आहे. जी पीक विमा योजना जे आघाडी सरकारने त्याच्यावर चुकीचे निकष टाकून शेतकऱ्यांवर अन्याय केला होता, त्या निकष काढायच्या वेळेस किंवा ते निकष बदलवण्याच्या वेळेस जे आंदोलन केलं होतं, हे आंदोलन कोणी केलं होतं? मग त्यावेळेस त्यांचे नेते कुठे गेले होते की त्यावेळेस शेतकऱ्यांचा विचार त्यांना नव्हता? त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने आमच्या नेत्यांनी आंदोलन करून शेतकरी, केळी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आज रेल्वे स्टेशन आपण बघू शकतो, एक वारकरी संप्रदायाचा आपला हा भाग आहे. नेहमी दरवर्षी मोफत रेल्वे आपण पंढरपूरसाठी आषाढी एकादशीला आपण काढत असतो. आज असे अनेक कामं सांगण्यासारखे आहे जे तळागाळापर्यंत आम्ही पोहोचवलेले आहे, लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे. आणि मी जसं सांगितलं की येणाऱ्या या पुढच्या 5 वर्षामध्ये माझा जाहीरनामा, पक्षाचा जाहीरनामा आम्ही हाऊस टू हाऊस पोहोचवणार आहे आणि तो लेखी स्वरूपाने पोहोचवणार आहे. म्हणून लपवण्यासारखं आमच्याकडे काही नाही. जे आम्ही केलं आहे ते ठामपणे आम्ही सांगतोय आणि प्रत्यक्षामध्ये आम्ही केलेलं आहे ते काम.